कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमात पूर्वीच्याच कार्यक्षेत्राचा समावेश करा. धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचे जिल्हा प्रशासनास निवेदन निदर्शने. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम विकास व विनियमन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सुधारणा करावयाची असल्यास त्याचे कार्यक्षेत्र पूर्वीप्रमाणेच ठेवावे, जेणेकरून शेतकरी, व्यापारी, कष्टकरी यांच्यावर अन्याय होणार नाही, अशा आशयाचे निवेदन आज धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनास देण्यात आले. दरम्यान मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने करण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक चौसष्ट सन दोन हजार अठरा नुसार मंत्रिमंडळ उपसमितीने दिनांक पाच फेब्रुवारी रोजी निर्णय घेण्यात आला. या निर्णयात बाजार समितीऐवजी सीमांकित बाजार तळ, उपबाजार तळ कार्यसीमा निश्चित करण्यात आले आहे. या निर्णयामुळे असंघटित कष्टकरी कामगारांना विचारात घेण्यात आलेले नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असंघटित माथाडी कामगारांचा वर्ग देखील मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. म्हणून कार्यसीमा पूर्वीप्रमाणे ठेवण्यात यावी, जेणेकरून शेतकरी, व्यापारी, कष्टकरी यांच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री अधिनियम विकास व विनियमन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये सुधारणा करावयाची असल्यास शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावा, असे निवेदनातून म्हटले आहे. सदर निवेदन देतेवेळी अध्यक्ष गंगाधर कोडेकर, कार्याध्यक्ष हेमंत मदाने, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर आदी या या आंदोलनात सहभागी झाले होते.
जो हा कायदा काढलेला आहे क्रमांक चौसष्ट चौसष्ट नुसार हा कायदा जे आहे हा कायदा शेतकऱ्याकरतानी, कामगाराकरतानी, मार्केटच्या कर्मचारी करतानी, ह्या सगळ्या करताना हा कायदा घातक आहे. या शासनाला कुणकुण या मार्केट कमिट्या बंद करायच्या आहे आणि त्या ठिकाणी काही मॉल तयार करायचा आहे. म्हणून आज ह्या सरकारने जो चौसष्ट कायदा काढलेले हा कायदा बंद करावा ही अशी आमची संपूर्ण महाराष्ट्राची हमाल मापाडी महामंडळाची मागणी आहे. आजपासून मुंबई या ठिकाणी आमचे चौऱ्याण्णव वर्षाचे बाबा आढाव यांनी आजपासून त्या ठिकाणी मुंबईला उपोषण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आणि जी कृती समिती तयार केलेली आहे चौथी संघटनेच्या ठिकाणी करू, ही पूर्ण महा-, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही कृती समिती तयार केलेली आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पूर्ण मार्केट कमिट्या, पूर्ण कामगार, जिल्हाधिकारी कार्यालय, कोणी मोर्चे काढतं, कोणी काय करतं. म्हणून आजच्या दिवशी ह्या सरकारने जर कधी माघारी घेतला नाही हा कायदा तर आम्हाला पुढचं आंदोलन आणखी जास्त करावं लागेल. ही सरकारने नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
आज या सरकारने एकोणनव्वद एकोणसत्तर पासून माथाडी कायद्याची निर्मिती झालेली अण्णासाहेब पाटलांनी ती केलेली. पुढे जाऊन हा कायदा बाबा आढाव भाई मैदानी यांनी आज हा कायदा पुढे लांबून नेलेला आहे. हा कायदा एक साधारण एक जरी कामगार असला त्या ठिकाणी हा माथाडी कायदा आहे. परंतु हा माथाडी कायदा या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आज धरलाय का हा कायदा व्यापाऱ्याला आपल्याला जाते की म्हणून हा कायदा त्यांना बंद करायचा आहे. या कायद्यामुळे आम्ही जे हातावर पोट भरणारे लोक आहे, कष्ट करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आमच्या म्हातारपणामध्ये आम्हाला थोडीफार सोय होती, सुविधा होती. परंतु या सरकारला या कायद्याचं काही घेणं पडेल नाही आणि याचे निर्णय घेतात, हे निर्णय एसीमध्ये घेतात, हे बाहेर घेत नाही. पण आम्ही बाहेर उन्हामध्ये काय कष्ट करतो, कसं करतो त्यांना अजिबात जाणीव नाही आहे. म्हणून या सरकारला हा माथाडी कायदा नको आहे. हा सरकारला या मार्केट कमिटीमधले कर्मचारी नको आहे. या शेतकऱ्याला या सरकारला या शेतकरी काही घेणं पडेल नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी हे जे आम्ही आंदोलन करतो हे सगळ्या करताना, हमाल हमाल बापडे करताना, महिला कामगार करताना, शेतकरी करताना आणि मार्केट कमिटीचे कर्मचारी करताना हे म्हणून हे आंदोलन हे सगळ्या करताना आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि करतोय, नाही पुढे मी करत राहतो.